मित्रांनो, सुंदररित्या मैदान पार पडलेलं आहे आणि करंजे पुलचं खरंच मैदानाच्या नावाप्रमाणेच त्यांनी मैदान सुंदररित्या घेतलं. सकाळपासून कुठल्या गाडीवर अन्याय केला नाही. आणि वैभव दादा आहेत. दादा, पहिल्यांदा गुलालाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्ही लाखो फॅन्सी दिल और धडकन असंच म्हणावं लागेल, ती एकत्र आणून आज गुलाल प्राप्त केलाय, काय सांगाल?
ना, आनंद आहे. एवढ्या फॅन फॅमिलीची इच्छा होती की दोन बैल एकत्र आली पाहिजे आणि ती बैल आपण एकत्र आणून आज फायनलला राहिलो, 2 नंबर केला, आनंद आहे.
नंबर कितीही असू द्या, गुलाल महत्वाचा असतो, काय सांगाल?
हा, गुलाल महत्वाचा आहे, 8 झाला तरी चालतंय आपल्याला.
बर, आपले कॉकटेल बैलाचे मालक पण आहेत आपल्या समवेत. काय काय म्हणजे काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल? कारण कॉकटेलच्या पडत्या काळामध्ये कुठेतरी बकासुरची साथ त्याला लाभलेली आहे 100%.
बैलाच्या थोड्या पायाला लागल्यामुळे ना बऱ्याच लोकांना वाटलं की कॉकटेल पळणार नाही, लागले कमी आलाय, पण त्यांनी फुरसुंगी मैदानात दाखवून दिलं. अंतराने गट सेमी फायनल. आज त्यांनी मोठ्या मनाने सांगितलं की आजच्या विजयामाग बकासूरचा हात आहे. म्हणजे आज नाही का आपण त्यांना बैल दिला, त्यांची आपल्याबद्दल त्या भावना, हेच आपल्याला बैलगाड्या क्षेत्रात टिकवायचं आपल्याला. नाही तर काय होतंय, यांनी माई गाडी मारली असं तसं, पण त्यांनी आज भावना व्यक्त केल्या. मी आता मुलाखतीमध्ये बघितलं की एकाने प्रसिद्धी म्हणजे आज आपल्या गळ्यात जी दोन बैल होती, एकाने प्रसिद्धी दिली, एकाने पडत्या गळ्यात सांभाळलं. आज ते ऐकून मनाला चांगलं वाटलं, आनंद आहे.
काय सांगाल या वाक्यावर, काय तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत काय?
जे कसं आहे, बैलगाडी मालक काय बैलगाडी सत्य परिस्थिती मान्य करत नाही. आपल्याला जे आहे ते सत्य लागतं. सत्य असेल तर बैलगाडी क्षेत्र टिकून राहील. म्हणजे आज आपण एकावरती गाडी मारतो, उद्या आपल्या एका सोबत गाड्यात पळायचंय हा विचार करत नाही, उद्याचा विचार करत नाही, आजच हुरळून जाते नाही का गुलाल, आज एक नंबर झाला आणि हे झालं ते झालं.
तुम्ही मगाशी म्हणला ते परत एकदा सांगा, कारण ही टीम ऐकाय नव्हती इथं. तुम्ही आजचा विजय जो आहे मथुर आणि बकासूरला का समर्पित केला?
म्हणजे समर्पित करणं, मी जर किती लपून ठेवलं तर दुनियाला माहिती आहे. म्हणजे कॉकटेलला उजेडात आणायचं म्हणजे ट्रेंडिंग जे म्हणतो बाळासाहेब जे म्हणतात ह्या ट्रेंडिंगला, तर ट्रेंडिंगला मथुरनीच आणले आम्हाला. म्हणजे कोणी किती काय सांगितलं, ट्रेंडिंगला मथुरनीच आणले आणि जी पडते का साथ दिली. म्हणजे म्हणजे नंदीच आपल्या बैलगाडी क्षेत्रात देव म्हणजे बकासूर, ह्यांनी एक योग्य साथ दिली. त्या जेव्हापासून फुरसुंगी गुलाल झालाय तेव्हापासून आमचं म्हणजे कॉकटेल एवढा पळायला लागलाय की सर्व चर्चेत आला, म्हणजे गुलाल तुटला नाही. म्हणजे कॉकटेल बकासूरच्या गळ्यात जर पळलं तर लवकर गुलाल तुटत नाही, ही 100% खरं आहे.
आज म्हणतात की बकासूरला एक देवाचं रूप आहे, तर एक देवरूपीच तो कॉकटेल साठी धावून आला.
100% म्हणजे आमच्या पूर्ण टीमनी बी त्याचं जसं आहे, म्हणजे हे मानले की बाबा कॉकटेलमुळे आपण आज चर्चेत आहे. मी सत्य परिस्थिती आहे. म्हणजे वाद जरी समजा आमची काय झालं सॉरी बकासूरमुळे, आम्ही चर्चेत आहे.
आपले शिल्पकार म्हणावे लागतील, कारण दोन्ही नियोजन करते एक साथ उभे आहेत.
वैभव दादा म्हटलं आम्हाला सुद्धा माहित नसते सकाळपर्यंत काय पायरा आहे ते. का हो मामा, का असं म्हणजे वैभव दादाला पण का नाही सांगत पायरा, आमचं जाऊ दे.
आणि कसं आहे, गुपित असते ना, तेवढं सांगितलं ती तो एक दोन बाहेर असं जातात, पेरं फुटत त्याच्यामुळे काही म्हणतात अचानक काही करतात.
बर
आमचं दोनदा तीनदा असं झालेलं आहे मैदानात.
बर, म्हणजे अशा बऱ्याचशा अडचणी आल्या की बाबा पायरा झालाय आणि पायरा तुटलेला आहे, असं झालंय का असं?
हो हो झाले. बकासूर सारख्या बाय नंदीचा पायरा तुटणार, बाकीच्या नंदींचा तर पायरा होते ना, बकासूरला टॉप मध्ये पोहतोय, त्याचाही पायरा तुटलेला आहे एकदा दोनदा.
बर, आता पिंटू शेठ जसे म्हणाले की फुरसुंगी मैदानात कॉकटेलचा पडता काळ होता आणि त्या मैदानातच त्याला लागलेलं, परंतु तुम्ही एक प्रकारे त्या नंदीवर विश्वास दाखवला आणि तो सार्थकी ठरवला आणि त्यावेळेस ते एक नंबर केलेला त्या जोडीनं आणि आज पण एक नंबर केला. म्हणजे कॉकटेलवर कुठेतरी बकासूरचं पण म्हणजे एक आशीर्वाद आहे म्हणावं लागेल. काय सांगाल?
कॉकटेल नंदी चांगला आहे आणि आम्ही पहिल्यांदाही पळवतो एकदा, त्यावेळेस आमची चुकून गाडी फॉल झाली, तेव्हापासून कॉकटेल आपला बैल आवडता बैल आहे.
बर,
बस संतोष शेठ, तुम्ही कधीच मैदानात येत नाही, आज तुम्ही मैदानात आहे.
आज मी बकासूर आणि मथुरची गाडी बघण्यासाठी खास आलतो, मालक म्हणून नाही, प्रेक्षक म्हणून आलतो. मी सेमीला बैलापाशी गेलो नाही, फायनलला बैलापाशी गेलो नाही.
यांच्याबद्दल काय सांगाल? बोलावं तेवढं कारण काय.
बद्दल काय त्यांच्या सांगायला तेवढं कमीच आहे, कारण कसं आहे, काय नाही त्यांच्यावर काही टीका केली पण ते माणूस तसे नाही आणि माणूस एक नंबर आहे.
हा,
आता आतापर्यंत कधीच पैशासाठी त्यांनी माझ्याकडे कधी असं नियोजन केलं नाही का कुणाचं काही नाही, फक्त मलाच फोन करणार माझ्या नेहमी बैल माहितला. आता कॉकटेलचेच मालक आहे, त्यांचं तर मला माहित नव्हतं. अर्ध्या म्हणजे आम्ही ती 5 तारखेला कुठून दिलं 5 7 तारखेला, 7 तारखेला मला 5ला आम्ही पाहिलो आणि डायरेक्ट 9ला पाहिलो होतो आम्ही मैदानात. पण त्यांचा फोन आला की मामा असं अशी कॉकटेलचे मालक बैल मागतात, काय करायचं. मला रातचा आला फोन, त्यांना म्हणलं देऊन टाका.
म्हणजे रणजित सर, म्हणजे जे नियोजन होत नाही तर रणजित सर करतात
हो ते करतात ना, 100.
तिथे, त्यामध्ये त्यांच्या हातोटे आहे.
हो, कारण कसं आहे, वैयक्तिक माझा नंबर कुणाचा नाही.
तसंच ते स्मित हास्य करून दाखवतात.
आज मला वाटतं मामा तुम्ही पहिल्यांदाच मैदानावर बरेच दिवसानंतर आला, तो जल्लोष तुमचा दिसत होता चेहऱ्यावरती, तुम्हाला उचलून घेतलेलं वैभव दादा वगैरे सर्व टीम होती. काय म्हणजे काय आनंदाचा क्षण होता तो एक प्रकारे.
आनंद आनंद गगनाला मावून एवढा होता.
हा,
कारण ह्याच्या मागे सगळे वैभव मोहिल त्यांचे सहकार्य सगळे त्यांचंच आहे. मी काय घरी बसून येतो, काय एकट्याचं नियोजन होत नाही. कारण मी मस्त मालक असो काय असो, पण एकट्यानं त्यांचं सहकार्य त्यांचंही सगळं, ह्यात मा काहीच नाही माहीत.
मामा तुम्हाला आवर्जून प्रश्न विचारतो, तुम्ही म्हणजे एक अनुभवी व्यक्तिमत्व आहात आणि वयानं पण म्हणजे बरेचसे टप्पे टोपे म्हणजे खाल्लेले आहे तुम्ही आयुष्यामध्ये. आता ही यंग लॉबी झाली सर्व, म्हणजे मोहिल शेठ झाले, परत वैभव दादा झाला, काय म्हणजे ह्यांना सांभाळणं किती अवघड जातं का कसं म्हणजे तुमचं असतंय ते कार्य?
नाही अवघड झालं, आपल्या शब्दापुढे ते जातच नाही कधी.
हा,
मी तिकून सांगितलं तर ती गप काही बोलत नाही, कोणाला कधीच बोलली नाही आतापर्यंत. त्यांना सांगितलं आपला हार हो नाही तर जितो, आपल्या गपचीत बैल मारायचा आणि घरी निघून यायचे.
म्हणजे असं कधीच दिसत नाही. बर बर, रणजित दादा,
रणजित सर काय सांगतो
काय म्हणजे काय आज एक इतिहासाच्या पानामध्ये कुठेतरी नोंद केली जाणार 100% आणि तुम्ही साक्षीदार आहात त्याची.
आजचा नाही नाही, योगायोग योगायोग नव्हता, म्हणजे माझी मनापासून इच्छा होती की मथुर बकासुर गाडी पळावी.
हा
ते दोन मालकांचं कॉन्टॅक्ट होत नव्हतं, त्याची मामांना न सांगता मी फोन लावला राहुल भाईंना.
बर.
मामानंतर मामा मी फोन लावलाय, आता आपलं फक्त तारीख घ्यायची चालली आहे, कधी घ्यायची सांगा. मामा तुमची तुम्ही बघा कधी घ्यायची ती, तुम्हाला काही लावलाय पण तुमची तुम्ही ते तारीख बी ठरवा. माझ्या डिसिजनला मामाने कुठल्या नकार दिला नाही. मग लगेच वैभवला फोन केला, वैभव म्हणले घ्या सर तुम्हाला कधी कधी करायचं ते करा. वैभवने लगेच सांगितलं करूया मैदान कुठं बी. आता बाईने सव्वीस तारीख दिली, मैदान आज झालं, इतिहासात नोंद झाली. फायनलला चांगली लढत झाली, कॉकटेल आणि राजा ती गाडीसुद्धा फायनलला इतकी जोरात पळाली. कॉकटेलकडं बऱ्याच माणसाने अशा सोडल्या होत्या, परंतु कॉकटेलनं सुद्धा सिद्ध करून दाखवलं की या 2-3 मैदानामध्ये की मी कुठं कमी नाही. म्हणजे दुखापत झाली होती, संपलो नव्हतो, परत त्याच जोशांत कमबॅक झालाय आणि कॉकटेल तो चांगलाच पळलं नाही का.
आता ही एवढी मोठी जोडी एवढ्या मोठ्यामध्ये मैदानात पळवायची, त्याची पूर्वतयारी बरेचशा दिवसापूर्वी तुम्ही केलेली, कारण बकासूर डावीनं आता पण कुठलाच बैल त्याला हरवू शकला नाही. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे तयारी बरीचशी महिने आधी ही तयारी झालेली की बकासूर डावीनं पळवायचं, त्याच वेळेस डोक्यात होतं का ही जोडी पळवावी किंवा उजवीचा एखादा ठाम बैल असला चांगला पळणारा त्याच्यासोबत आपल्याला पळायचं, असं काय डोक्यात होतं का कसं काय?
आता परवा दिवशी पेडगावचं मैदान झालं दुसऱ्या दिवशीचं, त्यावेळी एका उजवीनच पळतो, त्यामुळे बकासूर 3 फेर डावीनं पळाला आणि लगापर लगेच त्याला उजवीनं दुसरा डायरेक्ट नाही, आज 3 फेर डावीन झालं. त्यामुळे थोडंसं बैलाला थोडंसं झालंय. बैलाचा मूळचा खांदा आहे उजवीचा, डावा खांदा हे स्टेपनी आहे, त्यामुळे आज नाही का 6 फेरे डायरेक्ट डाव्या खांद्याने झालेत.
स्टेपनी नाही म्हणता येणार त्याला तर म्हणजे.
नाही नाही, मूळचा हा डावा खांदा स्टेपनीच आहे.
हा हा
म्हणजे आपण आता परवा रिक्स घेऊन आपण किंवाच्या मैदानाला बैल पळवलाय, त्यानंतर आपण मग नंतर 3 फेरे डावीन पुन्हा काढले बैलाचे.
बर.
डावा खांदा हे बैलाचा स्टेपनीच आहे, उजवा खांदा बैल पोहतो म्हणजे नाही का बकासूरची ओळख ही उजव्या खांद्याचीच आहे, डावा खांदा स्टेपनी आहे. पण आज 6 फेरे सलग बैल डाव्या खांद्यावर पळालाय. आता बघू पुढचं नियोजन आता इथून पुढं नाही का उजव्या खांद्यावर करायला लागणार.
मामा, बरेच प्रेक्षकांचं मला कॉल आलेली की मुंबईमध्ये ही जोडी आम्हाला पळताना दिसेल का, कारण बकासूर डावीनं चांगला पळतोय आणि मथुर जर त्या साईडला लागला तर पब्लिकच्या भिताडच आहे. काय सांगाल? म्हणजे दिसणार 100%.
नाही दिसणार ना,
म्हणजे असं काय नाही की मुंबईमध्ये पळवायची नाही वगैरे असं काय नाही, दिसेल 100%.
नाही नाही दिसणार ना, 100% दिसणार.
वैभव दादाकडे येतो मी. वैभव दादा काय सांगाल, म्हणजे राजा गर्णिकेचा राजा सोबत पण भाऊभाऊच आहेत बकासूर, त्या बैलांना पण चांगली स्पीड दाखवलं आज फायनलला, काय काय सांगाल? म्हणजे
नाही, महाराष्ट्रातले सगळेच नंदी आपले एक महादेवाचे नंदी म्हणून आपण समजतो. आपण कधीच कुठल्या नंदीला नावं ठेवत नाही. आज आमच्या पुण्यातलेच दोन बैल फायनल राहिले, त्यातच आनंद आहे.
आणि सोमेश्वर नगरीचा आशीर्वाद आहे का? शेवटचा प्रश्न विचारतो.
100% आशीर्वाद आहे. म्हणजे सोमेश्वर नगर संपूर्ण महाराष्ट्राचा आशीर्वाद आहे सगळ्या नंदींना. म्हणजे टॉपचे नंदी त्याचे चाहते प्रत्येकाचे वेगवेगळे, पण आशीर्वाद सगळ्यांचाच आहे.
असं ऐकून आहे 30 तारखेला बिनजोड काय जोरात जंगी कार्यक्रम आहे वाटतं काय?
योग आला तर जंगी होणारच आहे. योग पाहिजे फक्त, कोणत्या गोष्टीचा योग पाहिजे. योग असेल तर सगळ्या गोष्टी साध्य होतात.
चालतं दादा, आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच तुम्ही गुलालात सर्वजण दिसो ही सदिच्छा करतो. धन्यवाद.